सोमवार पंधरा जुलैच्या पहाटे छत्रपती संभाजीनगरातल्या भर वस्तीत एक बिबट्या सीसीटीव्हीमध्ये दिसला आणि ते फुटेज व्हायरल झालं. या व्हायरल व्हिडिओमुळं संभाजीनगरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर शाळा, मॉल, एस टी वर्कशॉपच्या आवारात बिबट्याचं दर्शन झाल्यामुळं या बिबट्याबद्दलची भीती वाढत गेली. भीतीसोबतच रोज सोशल मीडियावर येणाऱ्या व्हिडिओंमुळं अफवांनाही तोंड फुटलं. शहरात तीन तीन बिबटे असल्याचं सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झालं आणि परिस्थितीतला तणाव जास्तच वाढला. वन विभाग आणि प्रशासनाकडून बिबट्याला पकडण्यासाठी शक्य ते सगळे प्रयत्न करण्यात येत होते, पण तरीही बिबट्या काही केल्यास सापडत नव्हता. आता नऊ दिवस झाले तरीही हा बिबट्या सापडलेला नाहीये. हा बिबट्या नेमका कुठं गेला, त्याबाबत वन विभागाचं म्हणणं काय आणि या बिबट्याची संभाजीनगरात कशी दहशत होती, कोणत्या अफवा बिबट्याबाबत पसरवण्यात आल्या, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी संभाजीनगरात बिबट्या कुठे कुठे आढळून आला ते बघूयात. संभाजीनगरच्या उल्कानगरी परिसरात उच्चभ्रू लोकांची वस्ती आहे. अग्निहोत्र चौकाकडून खिवसरा पार्ककडे जाणाऱ्या रस्त्यावर गणपती मंदिरासमोरच्या परिसरात गर्द झाडीच्या विस्तीर्ण परिसरात एक नाला आहे. दुतर्फा झाडी आणि भटक्या जनावरांचा वावर असलेल्या या परिसरात सोमवार पंधरा जुलैच्या पहाटे साधारण साडेतीन चारच्या दरम्यान बिबट्या दिसून आला. उल्कानगरी वसाहतीतल्या प्लॉट नंबर चौसष्टच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये हा बिबट्या कैद झाला. हे सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झालं आणि संभाजीनगरच्या भर वस्तीत बिबट्या आढळल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. याबाबतची माहिती वन विभागाला मिळाल्यानंतर विभागाकडून बिबट्याचा शोध घ्यायला सुरुवात झाली. उल्कानगरी परिसरातल्या या रस्त्यावर गर्द झाडी असल्यामुळं ह्याच झाडीतून बिबट्या इथं आला असावा असा अंदाज वन विभागाकडून वर्तवण्यात आला. वन विभागानं पथकं तैनात करून परिसराला वेढा घातला. नाल्याच्या परिसरात ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले आणि झाडाझुडपात पिंजरे ठेवून त्याला आमिष दाखवण्यासाठी पिंजऱ्यात बकरेही ठेवण्यात आले होते. पण बिबट्या या आमिषाला भुलला नाही आणि पिंजऱ्यात काही अडकला नाही. त्यानंतर मंगळवारी म्हणजे सोळा जुलैच्या पहाटे पुन्हा एकदा बिबट्या शहरात असल्याचं दिसून आलं. उल्कानगरी परिसरापासून काही अंतरावर असणाऱ्या शंभूनगर परिसरातील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या मागे बिबट्या फिरत असल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसलं आणि परिसरात मोठी खळबळ उडाली. सलग दोन दिवस बिबट्या शहरात फिरत असल्यानं लोकांमध्ये बिबट्याची दहशत निर्माण झाली. सुरक्षेच्या कारणानं या परिसरातील Poddar international, Jain international, Gurukul Olympic या शाळांना सुट्टी देण्यात आली. दुसरीकडे वन विभागाकडून बिबट्याला पकडण्याच्या मोहिमेलाही वेग आला. पुंडलिक नगर, उल्कानगरी, खिवसरा पार्क परिसरात वन विभागाची पथकं तैनात करण्यात आली आणि त्यांच्याकडून गस्त घालायला सुरुवात झाली. पोद्दार शाळेजवळही पिंजरे लावण्यात आले. हा बिबट्या नक्की आला कुठून आणि तो या परिसरात का फिरतोय असा प्रश्नही विचारण्यात येत होता.
बीड बायपास शेजारी असणाऱ्या सातारा देवळाई डोंगर परिसरातून हा बिबट्या शहरात आला असावा असा अंदाज वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आला. उल्कानगरी परिसरात भटक्या कुत्र्यांचा वावर मोठा असल्यानं भक्ष्याच्या शोधात तो इथे आला असण्याची शक्यता वन विभागाकडून व्यक्त करण्यात आली. सगळीकडे सापळा रचूनही सीसीटीव्हीत कैद होणारा बिबट्या वन विभागाच्या पिंजऱ्यात काही कैद होत नव्हता. यानंतर तिसऱ्यांदा बिबट्याचं दर्शन झालं ते बुधवारी सतरा जुलैला. सिडको परिसरातल्या प्रोझोन मॉलच्या एंट्री गेटवर सतरा जुलैच्या पहाटे पावणे चारच्या सुमारास बिबट्याचं दर्शन झालं. एम I D C Chikalthana परिसरातून हा बिबट्या प्रोझोन मॉलजवळ आल्याचं सीसीटीव्ही फुटेजवरून सांगण्यात आलं. त्यानं मॉलमध्ये शिरण्याचाही प्रयत्न केला, पण मॉलच्या काचा बंद असल्यामुळं तो तिथून निघून गेल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसलं. तिथल्या सुरक्षा रक्षकांनीही बिबट्याला पाहिलं. प्रोझोनच्या शेजारी असलेल्या मार्केट परिसर आणि रस्त्यावरच्या डिव्हायडरवरही बिबट्याच्या पावलांचे ठसे दिसून आले. प्रोझोन मॉलच्या मागच्या बाजूला दाट झाडी असून हा भाग एस टी वर्कशॉपच्या मागची बाजू आहे. त्यामुळं बिबट्या एस टी वर्कशॉपमध्ये गेला असावा या शक्यतेनं वन विभागानं एस टी वर्कशॉपचा परिसरही पिंजून काढला. इथे पाच पिंजरे आणि ट्रॅप कॅमेरे लावून एक पथक गस्तीसाठी ठेवण्यात आलं, पण तरीही वन विभागाला बिबट्याला पकडण्यात यश आलं नाही. संभाजीनगर शहरात बिबट्याच्या या सततच्या वावरामुळं संभाजीनगरच्या नागरिकांमध्ये भीती वाढत गेली आणि यामध्ये अफवांनाही पेव फुटलं. काही जुने व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं लोकांमध्ये दहशत निर्माण झाली. संभाजीनगरच्या बीड बायपासवर दर्गा उड्डाण पुला शेजारी बसलेला बिबट्या डरकाळी फोडत असल्याचं दाखवणारा व्हिडिओ व्हायरल झाला. या बिबट्याला बघून रस्त्यावरून येणारे जाणारेही घाबरून माघारी फिरत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत होतं. पण हा व्हिडिओ एकोणीस एप्रिल दोन हजार तेवीस मधला असून कर्नाटकातल्या बिनकडकट्टी इथून जाणारा नॅशनल हायवेवरचा असल्याचं नंतर समोर आलं. त्यानंतर दुसऱ्या एका व्हायरल व्हिडिओमध्ये एका घरासमोर तीन बिबटे असल्याचं दिसून आलं आणि संभाजीनगरात एक नाही तर तीन तीन बिबटे फिरत असल्याच्या वावड्या उठल्या. त्यामुळं घाबरलेल्या नागरिकांनी वन विभागाला प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्यावेळी वन विभागाचे उपवन संरक्षक सूर्यकांत मंकावार यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं. संभाजीनगरमध्ये दिसलेला हा बिबट्या एकच असून तीन बिबटे असलेला व्हिडिओ हा खोटा असल्याचं त्यांनी सांगितलं. लोक सोशल मीडियावरून जुने व्हिडिओ काढून ते व्हिडिओ व्हायरल करत असल्याचं त्यांनी म्हटलं. यामुळं वन विभागाच्या कारवाईतही अडथळा येत असल्यामुळं शहानिशा न करता कोणतेही व्हिडिओ फॉरवर्ड न करण्याचं आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहनही त्यांच्याकडून करण्यात आलं. पण तरीही संभाजीनगरच्या नागरिकांमध्ये बिबट्याची दहशत काही कमी होत नव्हती. सात ते आठ दिवस बिबट्याला पकडण्यासाठी सगळीकडे ट्रॅप लावून सुद्धा बिबट्या त्यात अडकत नव्हता. सतरा तारखेला प्रोझोन मॉल परिसरातलं त्याचं सीसीटीव्ही फुटेज हे शेवटचं होतं. त्यानंतर आजपर्यंत तो पुन्हा कुठेही दिसलेला नाहीये. त्यामुळं बिबट्या नेमका कुठे गेला असा प्रश्न विचारण्यात येतोय. त्याबाबत उपवन संरक्षक मंकावार यांनी बिबट्या कुठं असावा याबाबत शक्यता वर्तवली आहे. बिबट्याचा सीसीटीव्ही मधला वावर बघता तो शहरातून बाहेर जाण्याच्या प्रयत्नात असल्याचं दिसून येतं.
चिकलठाणा एम I D सीतील बरेच उद्योग कमी झाल्यानं इथली वर्दळ कमी झाली आहे. त्यामुळं त्याला तिथे लपायला जागा असल्यामुळं त्या परिसरात गस्त घालण्यात येते. तसंच सतरा तारखेनंतर शहरात बिबट्याचा वावर दिसला नसल्यानं तो पळशी किंवा सारोळा वनक्षेत्राकडे आपल्या अधिवासात निघून गेल्याचंही त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. तरीही दक्षता म्हणून वन विभागामार्फत परिसरात सातत्यानं गस्त घालण्यात येत असल्याचं मंकावार यांनी स्पष्ट केलंय. सोमवारी बावीस जुलैला वन विभागाकडून बिबट्या जाण्याची शक्यता असलेल्या N one, N five, N six, N seven, N eight, Surya lawns, Chikalthana M I D C, Naregaon, high court, railway station, Marathwada chemical company, Gadiya Vihar, Pratapnagar स्मशानभूमी, पोद्दार शाळा, देवानगरी, सिडको, लुपिन कंपनीचा मागचा भाग, नारेगाव ते केम्ब्रिज चौक, विमानतळ, उल्कानगरी, गारखेडा, एस टीची जमीन अशा परिसरात गस्त घालण्यात आली आहे. पण तिथे वन विभागाला बिबट्याच्या कोणत्याही खुणा आढळून आल्या नाहीत. तसंच इथे लावलेल्या सीसीटीव्ही आणि ट्रॅप कॅमेऱ्यांमध्ये सुद्धा बिबट्या दिसून आला नाही. रात्रीच्या वेळी गस्त घालण्यासाठी सहा टीम असून त्या रोज गस्त घालत असल्याचं वन विभागाकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलंय. तसंच बिबट्याबाबत कोणतीही चुकीची माहिती किंवा व्हिडिओ पसरवणाऱ्यांवरही विभागाचं लक्ष असून अशा अफवा पसरवणाऱ्यांवर कारवाई करून गुन्हा दाखल करणार असल्याचंही उपवनसंरक्षक सूर्यकांत मंकावार यांनी सांगितलंय. त्यामुळे सध्या तरी हा बिबट्या आपल्या अधिवासात परत गेल्याचं सांगण्यात येतंय. गस्त घालण्याचं काम वन विभागाकडून करण्यात येत असून नागरिकांना बिबट्याच्या कोणत्याही खुणा आढळल्यास एकोणीसशे सव्वीस या टोल फ्री क्रमांकावर माहिती देण्याचंही आवाहन करण्यात आलंय. पण गेल्या नऊ दिवसांपासून फिरणाऱ्या बिबट्यामुळं आणि त्याबद्दलच्या अफवांमुळं संभाजीनगरात दहशत निर्माण झाली होती. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.